असणारं पुणे पुस्तक महोत्सव. खरं तर वाचन संस्कृती आणि साहित्यिक जाणीवा समृद्ध करणाऱ्या या अनोख्या कार्यक्रमात आपण सहभागी होऊयात. राष्ट्रीय पुस्तक न्यास, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमानं फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावरती मोठ्या दिमाखदार सोहळ्याचे साक्षीदार आता आपण होऊयात. या महोत्सवाची सुरुवात ग्रंथदिंडीनं झाली. मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नौरोजी वाडिया आणि इतर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी ग्रंथदिंडीमध्ये सहभाग घेतला. पारंपरिक लेझिम नृत्य, वेशभूषा आणि पुण्याची ऐतिहासिक परंपरा सांगणाऱ्या फलकांसह शिवाजीनगर ते फर्ग्युसन महाविद्यालय असा प्रवास या ग्रंथदिंडीचा राहिला आहे. मान्यवरांच्या हस्ते औपचारिकरित्या उद्घाटन करण्यात आलं. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये वाचन, विचार आणि संस्कृती जपणाऱ्या पुणेकरांनी मोठी गर्दी केली होती. पुस्तकांनी अनेक दालनं देखील सजली होती. पुणे पुस्तक महोत्सवाचे संयोजक राजेश पांडे यांनी दूरदर्शनशी बोलताना या उपक्रमाची सविस्तर माहिती दिली.
गेल्या वर्षी 44 कोटी रुपयाची 25 लाख पुस्तकं विकली गेली आणि यावर्षी तर गर्दीचा उच्चांक आहे पहिल्याच दिवशी. आणि मला विश्वास आहे की जवळजवळ 800 स्टॉलच्या माध्यमातून काही लाख पुस्तकं या ठिकाणी ठेवलेली आहे. यावर्षी आम्ही नक्की 100 कोटीची विक्री करू. मी पुणेकरांना आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आवाहन करतो की या पुणे पुस्तक महोत्सवाला या. या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये अनेक विश्वविक्रम होणार आहेत, अनेक प्रकारचे साहित्याचे भाषणं या ठिकाणी होणार आहेत. जवळजवळ 150 स्पीकर येणार आहेत, जागतिक राज्यस्तरावरचे, देशस्तरावरचे. त्याचाही आनंद घ्या. लहान मुलांसाठी इथे खूप छोटे छोटे उपक्रम सुरू आहेत, त्यामुळे आपल्या लहान मुलांना घेऊन या आणि या पुस्तक महोत्सवाचा आनंद घ्या आणि एका अर्थाने पुस्तक महोत्सवामधनं पुस्तकं घेऊन या वाचन संस्कृतीला आपण बळकट करूया.
MNGNLच्या संचालक तसंच पुणे विद्यापीठाच्या सिनेट सदस्य बागेश्री मंठाळकर यांनी आपली प्रतिक्रिया दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली.
आत्तापासून, आजच्या दिवसापासून पुढचे 9 दिवस हा उत्सव चालू असणार आहे.
13 ते 21 या दरम्यान हा पुणे पुस्तक महोत्सव असणार आहे. मगाशी सगळ्या मान्यवरांच्या बोलण्यातनं जे आलं की हा फक्त पुस्तकांचा उत्सव नाही आहे, इथे लहान मुलांचा उत्सव आहे, इथे खाद्योत्सव आहे, इथे वैचारिक उत्सव आहे, इथे सांस्कृतिक उत्सव आहे. सर्वार्थानं एक चांगलं वातावरण, सांस्कृतिक वातावरण या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाला एन्जॉय करता येणार आहे. दररोज वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत, त्याच्यात इंटरनॅशनल बँड्स असणार आहेत, पुण्यामधल्याही अनेक कलाकारांना वाव मिळणार आहे. त्याबरोबरीने अनेकांची बौद्धिक भूक भागवणारा लिटरेचर फेस्टिवल असणार आहे. जयशंकर त्याच्यामध्ये येणार आहेत, अक्षत गुप्ता त्याच्यामध्ये येणार आहेत, MJ Akbar येणार आहेत, आम्ही गणात्रा येणार आहेत, शरणकुमार लिंबाळे येणार आहेत. अनेक वेगवेगळ्या विषयांवरती इथे चर्चा होणार आहे. जेव्हा त्यांचे मुलांचे आई वडील इथे पुस्तकं खरेदी करत असणार आहेत त्यावेळेला त्यांच्या मुलांकरता इथे चिल्ड्रन कॉर्नर असणार आहे. खरंच पुस्तकं घेऊन दमल्यानंतर या ठिकाणी खाद्यभ्रमंतीसुद्धा करता येणार आहे. सो खरं तर पुढचे 9 दिवस पुण्यामध्ये हा आनंदोत्सव असणार आहे.
पुणे पुस्तक महोत्सव हा पुणेकरांसाठी एक मानाचा बिंदू असल्याचं मनोगत ताम्हणकर यांनी व्यक्त केलं.
हा पुस्तक महोत्सव साधा नाही आहे, तर त्याला इतके वेगवेगळे आयाम आहेत, संस्कृती, साहित्य, पुस्तकं याच्या संदर्भातले. ते म्हणजे लिटरेचर फेस्टिवल आहे, त्याचा सगळ्या लोकांनी लाभ घ्यायला हवा आहे, कारण अतिशय उत्तम उत्तम माणसं या लिटफेस्टमध्ये येणार आहेत. दुसरं म्हणजे प्रकाशनं होणार आहेत, नवीन पुस्तकं आणि नवीन साहित्य केव्हा घडतं, जेव्हा ते वाचलं जातं. त्याच्यामुळे वाचायला पुस्तकं विकत घेऊन वाचणं आणि ही संस्कृती डेव्हलप होणं आणि जे माध्यमांच्या अति प्रमाणाच्या वापराने जे मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललेलं आहे लोकांचं, ते मानसिक स्वास्थ्य जर टिकवायचं असेल तर वाचन संस्कृती, वाचन चळवळ ही वाढली पाहिजे.
या महोत्सवामध्ये विविध लेखक, वाचक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी लेखिका डॉक्टर वृषाली राऊत म्हणाल्या,
फेस्टिवलमध्ये माझं पुस्तक खूप चांगल्या पद्धतीने रिसीव्ह झालं आणि यावर्षी तिसरी आवृत्ती इथे उपलब्ध आहे. मागच्या वर्षी एकंदरीत पुणे बुक फेस्टिवलचं अरेंजमेंट आणि प्रेक्षकांचा, वाचकांचा मिळणारा प्रतिसाद प्रचंड होता आणि एका अर्थाने लोकांना वाचनाची गोडी लागावी, विविध प्रकारचे वाचनाचे प्रकार किंवा पुस्तकांचे प्रकार त्यांना एकाच छताखाली बघता यावे यासाठी पुणे बुक फेस्टिवल आहे आणि त्याचा तो हेतू साध्य झाला आहे. इथली व्यवस्था छान आहे आणि मुख्यत्वे करून लेखन आणि वाचक यांचा जो दुवा आहे, म्हणजे सहसा भेट होत नाही लेखक आणि वाचकांची, ऑनलाईन होते, सोशल मीडियावर होते, पण या पद्धतीने या प्लॅटफॉर्मवर लेखक आणि वाचक या दोघांनाही एकत्र येऊन संवाद साधता येतो.
शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या प्राध्यापिका चैत्राली गायकवाड म्हणाल्या,
The experience is really good. I think 800पेक्षा किंवा जवळजवळ 800 स्टॉल आहेत प्रत्येक वयोगटासाठी आणि प्रत्येक जॉनरमधली पुस्तकं आहेत.
खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, खूप चांगले मॅनेजमेंट आहे. Not just stalls, पण बाहेर पण तुम्ही जर का पाहिलं तर एंटरटेनमेंटसाठी म्हणा किंवा अदरवाईज पण तुम्ही एक खूप चांगला दिवस किंवा खूप चांगला एक एक्सपिरियन्स ह्या महोत्सवामध्ये घेऊ शकता.
वाचक कल्याणी यांनी सांगितलं.
याचं तिसरं वर्ष आहे सध्या आणि आम्ही पुणेकर इथे वाचक म्हणून तर आमची उपस्थिती दाखवतोच, पण आमचा स्वतःचा सुद्धा यावेळेस याच्यामध्ये सहभाग आहे, आमचा सुद्धा स्टॉल आहे. तर तुम्ही सगळे त्या स्टॉलला सुद्धा भेट देऊ शकता. इथे बऱ्याच ठिकाणी सगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे पुस्तकं तुम्ही वाचू शकतात.
ही पुस्तकांची पंढरी आहे आणि मी पंढरीमध्ये या पंढरपुरात आलेलो आहे असं वाटतंय. इथे प्रचंड पुस्तकं आहेत, ज्ञानांचा सागर आहे आणि मला खरंच खूप आनंद होतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पुण्यामध्ये एका छताखाली मला खूप वेगवेगळ्या विषयांसंदर्भातली पुस्तकं बघायला मिळत आहेत.
मी इथं शेअर मार्केटिंगच्या गोष्टी बघायला आलो आहे, त्यातले पुस्तक घ्यायला लागलो आहे. तर मला दिसतंय आता ते मी घेतो आहे. चांगले पुस्तकं इथले आवडले मला, तर मी घेईल ते पुस्तक.
पुणे बुक फेस्टिवल का आयोजन अभी ये मैं तीसरी बार अटेंड कर रही हूँ और ये आयोजन बहुत इस साल बहुत बड़ा है, बहुत अच्छे अच्छे कार्यक्रम है, बुक स्टॉल पिछले साल से भी ज़्यादा है.
यावेळी आलेला एक लहानगा मित्र म्हणाला,
पुणे पुस्तक महोत्सव खूप चांगला आहे. इथे खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये पुस्तकं मिळतात. नक्कीच भेट द्या. इथे भरपूर मराठीसुद्धा पुस्तकं आहेत.
प्रकाशिका अमृता तांदळे यांनी पुणे पुस्तक महोत्सवाच्या दालनांविषयी माहिती देताना सांगितलं.
तर अनेक नवनवीन पुस्तके आहेत आणि वाचक अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद तर देतातच आहेत, पण काही जणांनी आधीच आम्हाला सांगितलं होतं की तुमचा स्टॉल नंबर कळाला तर आम्हाला आवर्जून ही पुस्तकं घ्यायची आहेत. म्हणजे वाचकांचा जो प्रतिसाद आहे तो खूप छान तर आहेच, पण आपण म्हणतो ना की प्रत्येक कॅटेगरी वाईज काही पुस्तकं आहेत, जसे की आपण काही चरित्रात्मक आहेत, कादंबरी आहेत, मोटिवेशनल आहेत, तर या सगळ्या बेसचा वाचक वर्ग हा वेगवेगळा आहे आणि त्यांनी ती लिस्ट लक्षात ठेवून की कुठे ही पुस्तकं मिळणार आहेत किंवा कुठल्या वाचकांची, कुठल्या लेखकांची पुस्तकं उपलब्ध होणार आहेत ते लक्षात ठेवून स्टॉलला आवर्जून भेट दिलेली आहे.
विशेषतः पद्मगंधाचं दालन आज प्रामुख्यानं पुणे पुस्तक महोत्सवात आहे. या निमित्तानं स्वतः प्रकाशक आणि संपादक अभिषेक जाखडे आपल्यासोबत आहेत. सर, पद्मगंधाचं यावर्षीचं वेगळेपण काय सांगाल? काय पद्धतीची पुस्तकं आता आहेत आणि त्याला मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
यावर्षी विशेष करून चार महत्त्वाचे उपक्रम आम्ही सुरू करत आहोत. एक म्हणजे पारुल ही स्वतंत्रपणे लहान मुलांसाठी एक वेगळा विभाग असेल आणि आज जे समकालीन जे काही घडत आहे त्या दृष्टीने बालसाहित्य निर्माण व्हावं हा एक विचार घेऊन पारुलची आम्ही निर्मिती केलेली आहे. तर कासवांची शर्यत हे थोडंसं कासव संवर्धन आणि निसर्गाविषयी प्रेम जागृत करणारं, जनजागृती किंवा लहान मुलांमध्ये जो थोडासा त्याची माहिती मिळावी या दृष्टीने आणि जंगलातलं चांदणं हे एक काजव्यांविषयी थोडंसं आकर्षण वाढावं अशी दोन पुस्तकं प्रसिद्ध झाली.
जनजागृती करणं.
या पारुलचं आज उद्घाटन झालं पर्णपेठे यांच्या हस्ते. दुसरा म्हणजे उपक्रम आहे तो <clears throat> बोध आहे, जो देशमुख आणि कंपनी आणि पद्मगंधा प्रकाशन मिळून एकत्र करत आहोत.
पुणे पुस्तक महोत्सवाच्या तिसऱ्या पर्वाचं झालेलं जल्लोषात स्वागत आणि वाचनप्रेमींना पुढील 8ही दिवस साहित्यिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांची मेजवानी मिळणार आहे. पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्तानं पुणे शहर हे आगामी काळामध्ये पुस्तकांची पंढरी ठरणार आहे. पुणे पुस्तक महोत्सवाला प्रतिवर्षी भेट देणाऱ्या वाचक मैत्री तांबट यांनी सांगितलं, राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या माध्यमातून 2 वर्षांपूर्वी पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सवाच्या रूपाने पुस्तक चळवळ सुरू झाली. एक भव्य दिव्य पुस्तक महोत्सव आकाराला आला. आज त्याचं मूर्त रूप बघून खऱ्या अर्थाने आनंद होतोय, असंही त्या म्हणाल्या.
Which is actually a really great theme, and the writers have also become more encompassing of all social classes and as well as like all types of people, so that is a really good thing.
आधी स्वतः बघते की कोणतं दालन पुस्तके मुलांसाठी योग्य आहे आणि ते दालन मी मुलांना शाळेत नेऊन सांगते की जेणेकरून माझी मुलं इथे भेट देतील आपल्या पालकांसवे. पालकांना पण वाचण्याचं महत्त्व कळेल आणि मुलांनाही वाचण्याची गोडी लागेल.
की आजकालची पिढी, मोठे माणसं असू दे नाही तर छोटे मुलं असू द्या, की सर्वजण पुस्तकांपासून दूर होत चाललेली आहे आणि त्यांनी या पुस्तकांच्या जवळ आलं पाहिजे. मित्र पुस्तकांना आपले मित्र बनवले पाहिजे. जर पुस्तक आपले मित्र असतील तर ते आपल्याला म्हणजे नक्कीच चांगलं मार्गदर्शन करतील.
पुणे पुस्तक महोत्सवामध्ये पुस्तकांचे दालनं तर आहेतच, पण त्याबरोबर खाद्यसंस्कृती अर्थात पुणेकरांसाठीची असणारी खाद्यसंस्कृती आणि सोबतीला सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमांचं औचित्य साधत पराशरा बँडने उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. या पुणे पुस्तक महोत्सवाचं वेगळेपण असं की भारतीय वाचकांबरोबरच परदेशी वाचकही यामध्ये सहभागी झाले. भारतीय भाषांमधील पुस्तकं बघून त्यांनी आनंद व्यक्त केला.
And we are very happy to visit the bookstore because we can find a lot of information about the Indian culture and tradition.
मागील 2 वर्षांप्रमाणे यंदाच्या पुणे पुस्तक महोत्सवातही 800हून अधिक दालनांच्याद्वारे पुस्तकांचा खजिना वाचकांसाठी खुला होतोय. तसंच पुणे लिट फेस्ट अधिक व्यापक करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये विविध मान्यवरांचा सहभाग असेल.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुनः प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर 13 ते 21 डिसेंबर 2025 या कालावधीत पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचाच एक भाग म्हणून 16 डिसेंबर रोजी पुणे लिट फेस्ट याचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बिहारचे माननीय राज्यपाल आरिफ मोहम्मद खान उपस्थित होते. माननीय राज्यपालांबरोबर या प्रसंगी राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष मिलिंद मराठे, पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आयोजकांकडून माननीय राज्यपालांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
तो ये जो उनके साथ संवाद की जो बात है वो बात
रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेल्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष मिलिंद मराठे म्हणाले,
पढ़े इस भाव से शुरू होती है. कई बार पढ़ने के लिए भी कुछ इंस्पिरेशन मिलना होता है और वो मिलता है बड़े बुजुर्ग, अनुभवी, ज्ञानी लोगों की बात सुनकर. In a way, it's in nutshell, they will tell what things are to be done and not to be done. इसीलिए दूसरी बात भारत को जानने के लिए होती है वो सुने. लिटरेचर फेस्टिवल में यही सुनने की इच्छा आप सबकी पूरी होगी, ऐसा मेरा विश्वास है.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात आपले विचार मांडले.
की आंख खुलती थी छुट्टियों में 10 बजे, तो वो मुझे पढ़ते हुए देखती थी। मैं बच्चा था, स्कूल में था, तो मुझे डांटती थी और एक आधे चपत भी लगाती थी कि हर वक्त किताब हाथ।
भारतीय संस्कृतीमध्ये ज्ञानाला असणारं महत्त्व या प्रसंगी त्यांनी आवर्जून विशद केलं.
और तो ये किताब मुझे तो ऐसा लगता है कि जैसे एक नशा होता है। जब आप एक बार इसके अभ्यस्त हो जाइए तो आप को मेरी दादी को मुझे सज़ा देनी होती थी डिसिप्लिन करने के लिए, तो किताब छीन लेती थी मुझसे। तो ये किताब ऐसी चीज़ है। और हमारे यहाँ भारत में किताब तो बहुत बात को आई है। हमारे यहाँ तो कहा गया है कि तपा स्वाध्याय निरतम, ever devoted to the pursuit of knowledge. पुस्तक क्या है?
ये सारा ज्ञान पुस्तकों के माध्यम से नहीं आया, पुस्तक ने उस ज्ञान अर्जन के माध्यम को आसान बना दिया है. जैसे आज जो नई टेक्नोलॉजी आ रही है वो उससे भी ज़्यादा आसान बना रही है. जब आईपैड आया और हमने कुछ दिन यूज़ किया, ये दूसरा क्या कहते हैं, टैबलेट, तो मैं क्या भाई ये तो बड़ी शानदार चीज़ है. You can take computer to bed but you can take iPad to bed, और आप हर वक्त उससे फ़ायदा उठा सकते हैं. और अरबी में एक कहावत है, प्रोवर्ब है, अल इल्मो सईदुन वल किताबतो कैदुन. कहा ज्ञान एक जंगली जानवर की तरह है और उसको पालतू बनाने के लिए, डोमेस्टिकेट करने के लिए अगर आप उसको लिख लीजिए तो मानिए वो जंगली जानवर आपके वश में आ गया. इस तरह करके किताब को परिभाषित किया गया.
मूळ ज्ञानाचा स्रोत असलेल्या ग्रंथसंपदेला पुन्हा नव्याने रसिकांनी भेट दिल्याने प्रकाशक देखील खुश आहेत. खऱ्या अर्थानं ज्ञानाचं भंडार जगासमोर आणणाऱ्या या मंडळींना हा पुस्तक महोत्सव मोठा सोहळाच वाटतोय.
आम्हाला याबद्दल प्रश्न विचारतायत आणि आपल्याकडे धार्मिक आहेत पुस्तकं, आध्यात्मिक पुस्तकं आहेत. धार्मिक पुस्तकांबरोबर लोकांना आध्यात्मिक पुस्तकाचीही सांगड घालायची गरज आहे. अध्यात्म हे आपल्याला अतिशय छान पद्धतीने जीवनशैली जगायला शिकवतं. बाबा बेलसरेंची पुस्तकं महत्त्वाची आपल्याकडे आहेत. गोंदवलेकर महाराजांचे जे प्रमुख शिष्य होते त्यांपैकी बाबा बेलसरे आहेत आणि तीही आपण इथे घेऊन आलेलो आहोत.
ओशो साहित्य को लेके हम लोग यहाँ से आए हैं और नई वाली हिंदी की किताबें भी हम यहाँ लेके आए हैं, जिसे हाथों हाथ लोग पसंद कर रहे हैं, ले रहे हैं और बहुत प्रसन्नता जाहिर कर रहे हैं.
या पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्तानं काही नवीन पुस्तकही आम्ही प्रकाशित केलेली आहेत. कथा, कविता, कादंबरी, ललित वैचारिक, चरित्र, आत्मचरित्र, बालसाहित्य अशा सगळ्या साहित्य प्रकारातली पुस्तकं चपराक प्रकाशनच्या दालनामध्ये उपलब्ध असल्यामुळं वाचकांचा मिळणारा अभूतपूर्व प्रतिसाद हा अत्यंत मोलाचा आहे.
विविध भाषातील पुस्तकं इथं उपलब्ध आहेत आणि कधीही न ऐकलेली पाहिलेली पुस्तकं आणि इतकं वैविध्य आहे याच्यामध्ये की खूप पुस्तकांची खरेदी मी इथून केलेली आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे माझं स्वतःचं पुस्तक अनस्टॉपेबल तारा, नायिका प्रधान बालकादंबरी या महोत्सवात आलेली आहे. ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
ह्याच पुस्तक प्रदर्शनामध्ये माझं कडेवर आणि इतर कथा हे पुस्तकसुद्धा आहे. ह्या पुस्तकाच्या अर्पणपत्रिकेतच मी हे म्हटलेलं आहे की जगणं रोज क्षणोक्षण मारत असतानाही जी जगवते त्या जीवन इच्छेला माझे हे प्रथम पुस्तक अर्पण.
सर्व प्रकारची पुस्तकं म्हणजे अगदी बालगोपालांपासून ते थोरा मोठ्यांसाठीची पूर्ण पुस्तकं जवळजवळ साधारण 800 स्टॉल आज या ग्रंथ प्रदर्शनामध्ये प्रदर्शित केलेले आहेत आणि इतकं वैविध्य ललित साहित्य, कादंबरी, कथा, त्याच्यानंतर बालगोपालांसाठीचा पूर्ण ऑरोगामीपासून ते कंप्लीट कॉमिक्स अशा पद्धतीची पुस्तकं आणि ऐतिहासिक काळातली पण पुस्तकं आज आपल्याला इथे प्रदर्शित करताना बघायला मिळतात.
तर आत्ताच्या घडीला माझ्याकडे जी मुलं आहेत ती सर्व ट्रेडिंगच्या विषयावरचं पुस्तकं बघण्यासाठी आलेली आहेत. आणि त्या व्यतिरिक्त माझ्याकडे सेल्फ डेव्हलपमेंट आणि धार्मिक आणि जनरल याची भाषांची पुस्तकं अशी सर्व प्रकारची पुस्तकं आहेत.
पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने नागरिकांना वेगवेगळ्या बोलीभाषेंची ओळख होते आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पुणे पुस्तक महोत्सवात आदिवासी समाजातील बोलीभाषा, रानभाज्यांची नावं, त्यांची संस्कृती, त्यांचं लोकजीवन असं संस्कृती दर्शवणारे वेगवेगळे पोस्टर्स यांचं प्रदर्शन इथे भरवण्यात आलेलं आहे. विशेषतः आदिवासी समाजातील लोप पावणाऱ्या बोलीभाषा, त्यातली विविध नावं हे दर्शवणाऱ्या या पोस्टर्सची नोंद गिनीज बुकमध्ये करण्यात आली आहे. ही संपूर्ण संकल्पना राईस फाउंडेशन मेळघाट यांची आहे.
मागील 15 वर्षामध्ये आम्ही 15 आदिवासी भाषेतले 11 लाखापेक्षा अधिक शब्द, 10,000पेक्षा अधिक गाणे आणि 50,000पेक्षा अधिक सेंटेन्सेस आणि ग्रामर यांचा अभ्यास केलेला आहे. या सर्व डेटा सेटचं आम्ही आदिम भाषांना किंवा आदिवासी भाषांना आदिम टू AI असा आम्ही आत्ता प्रवास करत आहोत. लोकल टू ग्लोबल कनेक्ट करण्यासाठीचा हा प्रवास आहे.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
माहिती तंत्रज्ञान, सोशल मीडिया यांचा वापर आपल्याकडून सध्या मोठ्या प्रमाणावर होतोय. याचा जसा फायदा आहे तसाच तोटा देखील आहे. क्षणात सायबर हल्ल्याचे शिकार होणारी हताश मंडळी आपल्याला समाजात सगळीकडे दिसतायत. या पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून या विषयावर जनजागृती करण्याचं महत्त्वाचं काम पुणे पोलिसांच्या वतीने केलं जातंय.
पुणे पोलिसांतर्फे, सायबर पोलीस स्टेशनतर्फे हे एक पॉम्पलेट तयार करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सायबर फ्रॉड कोणकोणत्या प्रकारचे होतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं रिपोर्ट करायला पाहिजे ही याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तुमचे आर्थिक फ्रॉड झाले असतील तर 1930ला तुम्ही कॉन्टॅक्ट करायला हवा. तुमचे जर मोबाईल हॅक झाले असतील, इन्स्टा हॅक झाला असेल आणि जे फोटोग्राफी वगैरे हे जे प्रकार सुरू आहेत सध्या, त्याच्यासाठी तुम्हाला कुठं कॉल करायला हवा, ही 1945. तर याच्या संदर्भामध्ये आम्ही ह्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आमचं फक्त एकच इंटेन्शन आहे की सायबर फ्रॉड जे काही वाढत चाललेले आहेत ते जास्तीत जास्त कमी व्हावेत आणि त्याच्यासाठी हा एक छोटासा खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे.
आता बिटले मॅडमनी आम्हाला हे पॅम्पलेट दिलं आणि फोन हॅक झाला, त्याच्यानंतर चोरीला गेला, तुमचा फोन चोरीचा आहे का वगैरे झालं तर कुठे कॉल करावा, काय करावं याच्या संदर्भात माहिती दिली. It is very important आणि मला वाटतं खूप चांगला उपक्रम आहे हा पोलिसांचा.
पुणे पुस्तक महोत्सव आणि Pune Union of Working Journalist यांच्या संयुक्त विद्यमाने इथे फोटोग्राफी एक्झिबिशन भरवण्यात आलं आहे. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून त्याचं उद्घाटन करण्यात आलं. यात अनेक प्रसिद्ध वृत्तपत्रांच्या प्रतिनिधींनी आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला देखील हौशी पुणेकर मंडळींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे.
लोकांना फोटो जर्नलिझम बद्दल कळावं आणि न्यूजपेपर फोटोग्राफी किंवा न्यूज फोटोग्राफी याच्याबद्दल एक जनजागृती व्हावी याच्यासाठी हे एक्झिबिशन इथे आहे. साधारण 200 ते 250 प्रिंट्स आपण इथे लावलेले आहेत आणि वेगवेगळ्या फोटो जर्नलिस्ट जे आहेत, पब्लिकेशनचे फोटोग्राफर आहेत.
पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने दोन्ही मंडपात मराठी, हिंदी, इंग्रजीसह विविध विषयांवरील पुस्तकांची खरेदी करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. यात अगदी सिनियर सिटीझन बरोबर तरुण मंडळी आणि लहान मुलं यांचाही सहभाग उत्साहाने आणि प्रामुख्याने दिसतोय. पुस्तकं म्हणजे माणसाच्या विचारांची मशाल, संस्कृतीची ओळख आणि समाज परिवर्तनाची खरी ताकद. या पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने हे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. सृजनाच्या या उत्सवाला अलोट गर्दी लोटल्याचं आशादायी चित्र या निमित्तानं पुन्हा दिसतंय. याच निमित्ताने मोबाईलच्या, सोशल मीडियाच्या आभासी जगातून नागरिक ज्ञानाचा खरा मार्ग दाखवणाऱ्या पुस्तकांकडे पुन्हा एकदा वळतायत. पुस्तकांचा उत्सव केवळ खरेदी विक्रीपुरता मर्यादित न राहता तो विचारांचा संवाद, लेखक वाचकांची मैफिल आणि नव्या पिढीला प्रेरणा देणारा हा प्रवास ठरो हीच अपेक्षा.